भाकरी करायला लागलीस?
हो माय, पीठच पातळ झालं.
कसं ग, लय पाणी टाकलंस काय?
<laughs> बरोबरच पाणी पडलंय गे माय.
मग घे आता कोरडं पीठ काय.
परत पण बारकीच आहे की ग.
मोठी तरी घ्यायची जरा.
मोठी परतच नाही.
पाऊस पडायला लागलाय माय बाहेर.
कसं कामाला जाऊ मी? छत्री नाही ना काय नाही ना छत्री, अचानक कोण छत्री ठेवतंय का?
जाय आता छत्री घेऊन.
मग
मग घे की एखादी.
लई हे व्हायला लागलंय गे, पाऊस लागलाय यायला.
आलाय पाऊस लय.
अगं लईच पीठ पातळ झालं ना, एवढ्या भाकरी नाही टाकायच्या मला.
लागलीस?
दोडक्याची भाजी.
होय, कामाला नाही का जायचं? 10 वाजलेत.
जायचंय ना, स्वयंपाक करायचा, जेवण करायचं.
आज एवढ्या उशिरा का? रोज लवकर जाते 7लाच.
आज थोडं उशिरा जायले ग. झाला स्वयंपाक तुमचा?
होय. भैया? आमचा झाला आहे, कामाला गेली. भैया कुठे गेला?
बाई आहे ना, माय नवरी बी नाही ग.
दोडक्याची भाजी बनवायला लागलीस?
दोडक्याची भाजी. पाऊस येईल का ग?
नाही, आला होता सकाळी भुरभुर.
आणली होती का?
पोरीला आणलंस का काय इकडं?
मग पोरगी घेऊन आले दीदीची इकडं.
बर.
गे माय, नवऱ्याला शर्ट उडायला का?
हो.
चहा प्यायलास का नाही?
प्याला. काय करायला लागलीस का?
बघ ग, दोडक्याची भाजी होईल का ग चांगली?
होती या.
काय माहिती बाहेर खाताय का नाही तर.
खाता या.
आई.
खाता या. चमुलीने फिरत कशाला खोललं की?
ए, आता फेरीच खोललो समोर. काय पुरी बाय, खोलूच नको तू.
गेली, घुसली बघ मधी.
ए होय ग, बाहेर बाहेर होय, बाहेर होय, होय बाहेर, नाही तर मम्मीकडेच नेऊन घालीन बघ.
बाहेर निघ लवकर.
चल जमली.
लवकर, हा बघ मी लावून राहिले.
हळद मीठ टाकलं का?
निघ लवकर बाहेर.
हे काय बाई?
आणि लावून टाकते.
होय?
हा.
हळद मीठ टाकलं का?
काय की टाक.
थांबा, हळद टाकू दे, मीठ टाकू दे. आओ, लावून टाक ग, कामाला जायचंय, उशीर होत आहे.
लावून टाक लवकर. मारू का तुला? लाव लवकर.
हिच्या मम्मीकडेच हिला नेऊन घाल ग. ती तशीच करी ती, कवा बी इथं आली की बसतच नाही नीट नीटकी.
चल मम्मी कर तुझ्या. होय होय, घरी घरी होय लवकर. काय पाहिजे? बर्फ देऊ?
हा धर. प्लेटीत नाही, हे खाय आधी.
चल खा बाई.
लय ठसका उठला काय?
थांब, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकू दे. जरा बरी होती शेंगदाण्याच्या कुटानं.
अगं बंद कर की फिरी, बंद कर. नाही भेटणार, कर बंद.
मी देते ना आता. इकडं. बाकी कपडे ना मला गच्च भरली या.
भया ठेवी ते काढू काढू. बघा मित्रांनो, कसा पाऊस यायला लागलाय. बघा कसा भुरभुर भुरभुर चालूच आहे. अशी भुरभुर यायला लागली. पाऊस आहे लय बाय बा. अय गोल्या चमुले, पाऊस यायला लागलाय. होय घरात, घरात होय, होय लवकर. अगं घरामध्ये होय ना गोल्या, घरामध्ये होय लवकर. हा, पाऊस यायला लागला, होय घरात. हा, आईला सांग पाऊस यायला लागलाय म्हणाव, कपडे काढ.
हा, पाऊस पाऊस लय यायलाय.
कपडे काढ म्हणा आईला.
आई तू कपडे काढ तुमचे.
कपडे नाही का बाबा आमचे बाहेर.
अगं जमले, बाहेर कुठं, होय घरात. बुरबुर यायला लागली या.
बुरबुर आहे होय. उघडन का?
उघडत या. आईला सांग लवकर.
असं नाही तर.
अगं घरात होय ग.
झालं काय?
होय घरात लवकर, घरात होय.
मग मी कसं आलं घरात?
तर ते गोल्या बघ कसा घरामध्ये बसलाय.
बघ, इथंच थांबलो या.
जेवायला लागली, जेवायला लागलीस का काय?
हा, जेवायला लागले. धर भाकर.
हिला काय ओरडायला लागली भाकर भाकर म्हणून?
भाकर. साहेब बाब्या.
चमुले, काय खायला लागलीस?
भाकर.
भाकर खायलीस?
हम्म. खायचं काय भाकर?
गोल्या, जेवलास का गोल्या?
दे भाकर. हा. तुझं हा आहे.
चमू, चमुले तोंडात दिसत नाही चमे.
चल बघ, भाकर खायची ना बघ.
इकडं बघ.
इथे इथे.
इथं आई पशी ये.
हा, भाकर खायली. कोणी बनवली भाकर? होय, कोणी बनवली? चमुले, कोणी भाकर बनवली?
आहे ना.
कोणी बनवली?
आहे ना.
भाजी पण बनवली?
भाजी.
कुठे आहे भाजी?
हा आहे.
भाजी.
हा आहे ना.
हा हाय.
हम्म.
हा. मम्मा कुठे गेली?
हो मामा.
मम्मा.
घरी.
घरी आहे mamma.
होतं ना?
Bye bye, bye bye कर. बाय.
दोनों इसे देखकर बहुत खुश होंगे। Thank you.